नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे आज पाटगाव या ठिकाणी शर्तीनं. आपला बैल पण चालवलेला आहे शंभू नावाचा. बघूया आपण बैलाची तयारी कशी चालली. आंघोल बिंगोल करून रेडी करून ठेवलाय बैल. ये आगाला झाला रेडी, गाडी चाललाय, पण कोणाशी बोलतो काय समजत नाही.
कहता प्यार सच्चा नहीं होता, हमने भी प्यार किया है। ये बात।
आपली गँग.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा चल, फायनली पोचलेलो आहे गाईज आपण अड्ड्यामध्ये. आपला बघा शंभू, शंभू शेठ बघा कसा झालाय शंभू. बघा फायनली अड्ड्यामध्ये पोचलेलो आहे आपण. आरण्या पण आलेला आहे, आरण्या. गाडी जमलेली फायनली आपली शंभूची बिंबूची सगळी. आणि इकडं मित्रमंडळी सगळे बसलेले आहेत आपले. आता ॲग्रेसिव्ह बैल आहे आपला ह्यो पण. कृपया मालक सांगाडलेला
आपला पण दिवस नाही आला ना, ज्या आजची गांड आता वरून आणि वरून.
आहे, कारण की रात्री 2 वाजता उठून आला केदारनाथ, काही सांगू शकत नाही. बैल पण मस्ती करतात आपलं. थोड्याच वेळेला गाडी काढू आपण. या वर्षी पण नंदी आलेले आहेत आपले उस्मान बैलाचे मालक. हे सुंदर मालक थांगाड्या कार्यक्रम झालेला आहे. गावात यांचं जोडा गावात.
घोडे रे आम्ही तिथंच कडे खडे, भल्या भल्यांना लावतो घोडे रे आम्ही तिथंच कडे खडे, भल्या भल्यांना लावतो घोडे रे आम्ही तिथंच कडे खडे, भल्या भल्यांना लावतो घोडे रे आम्ही.
फायनली गाडी झालेली आहे गाईज आपली, बघू शकता. हे बघा गुलालाची पिशवी पिशवी घेऊन बैला चालवलीत आपली. रोहित भाई बैल घेऊन चाललाय. गाडी झाली आपली वन साईड मध्ये गाडी झाली. चला आता बैलांना डॉन आपला पोका डॉन पोका बाई. चला
ती पोरी बिरी ती फालतू ना दे. बैल आम्ही बैलावर प्रेम करतो, आम्हाला नाही तसं.
फायनली गाडी झालेली आहे आपली मित्रांनो. दुसरी गाडी जमावायला लावली टॉपची. शंभूने आज नाव आपला ठेवलंय.
मजा आया.
कसा गडी करतोय बघा. गुलाल बिलाल लावला नाही अजून, लावू आता थोड्या मिनिटातच. काम ऑन फायर मध्ये.
देखो कैसे घूर रहा है।
हो अंडरवर्ल्ड.
शंभूबाई, शंभूबाईने आता आपलं नाव टॉपमध्ये ठेवलेलं आहे. स्वतः मालक पुढे धरलेलं आहे किरण. चला जाऊया आपण. गाडी पण झालेली आहे फायनली आपली. त्या बादल्या बिदल्या गाडा मालक मस्त बसलेले आहे. दोन गाड्या झालेल्या आहेत आज आपल्या ऑन. गाईज, आपण चाललेलो आता घरी.
माँ कसम दोस्तों, ये आदमी इतना फेंकता है ना कि क्या ही बताऊं आप।
टांगा कुणाचा यो टांगा कुणाचा, टांग्याला लाल गोंडा.